डाव्या कालव्यात CR गेटवर बसले शेतकरी धरणे आंदोलनाला. गोदावरी नदीतील कोरड्या पडलेल्या जोगलादेवी उच्च पातळी बंधाऱ्यात जायकवाडी डाव्या कालव्यातून पाणी सोडण्यासाठी शेतकऱ्यांचे अंबड तालुक्यातील करंजाळा येथील CR गेटवर आंदोलन केले आहे. जायकवाडी डाव्या कालव्यातून पाणी मिळाले पाहिजे अशी या शेतकऱ्यांची मागणी आहे. पाणी आमच्या हक्काचे नाही कोणाच्या बापाचे, हे पाणी बंधारा सुटलेच पाहिजे अशा घोषणा देत शेतकऱ्यांनी आंदोलन केले आहे.
मागच्या आठवड्यामध्येच पाणी सोडतो असा शब्द दिला. शब्द देऊन सुद्धा ते वेळोवेळी टाळाटाळ करत असल्यामुळं नाईलाजाने आज जोगलादेवी बंधाऱ्यावरील जेवढे काही ग्रामस्थ आणि गावकरी आहेत त्यांनी सगळ्यांनी एकमताने एक ठराव केला की हे अशा पद्धतीनं सोडणार नाहीत. म्हणून आज आम्ही हे जी CR gate आपल्याला करंजाळा येथील दिसत आहे या गेटच्या माध्यमातूनच पाणी सोडण्यात येतं, म्हणून या ठिकाणी धरणे आंदोलन करण्याकरता जवळपास 8 ते 10 गावातील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आलेले आहेत. आज धरणे आंदोलनाच्या माध्यमातून त्यांना एक इशारा या ठिकाणी आम्ही सगळे देतो, जर त्यांनी आज पाणी नाही सोडलं तर उद्यापासून आम्ही सर्व शेतकरी बांधव आणि ग्रामस्थ या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत. त्यामुळं हा